Hotel lemon grass. आमच्याकडे सर्व प्रकारचं Indian, Chinese, veg, non veg, sizzler आणि सी फूड मिळेल. Fine dining and family restaurant. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. ग्राहकांना उत्तम प्रकारे सेवा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
देवगड जामसंडे येथे मनसेच्या सफाई कामगार युनियन नामफलकाचे अनावरण करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे अध्यक्ष माननीय मनोज चव्हाण, sindhudurg जिल्हा पक्ष निरीक्षक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस संदीप दळवी, sindhudurg जिल्हा पक्ष निरीक्षक तथा महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सरचिटणीस गजानन राणे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरचिटणीस सर्वेश सावंत, उपजिल्हाध्यक्ष चंदन मेस्त्री, तालुकाध्यक्ष संतोष मयेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत देवगड जामसंडे नगरपंचायत येथील सफाई कामगार बंधू भगिनींच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सफाई कामगार युनियन नामफलकाचा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी देवगड जामसंडे नगरपंचायत कामगार युनियनच्या अध्यक्षपदी श्री पुरुषोत्तम घाडी, सरचिटणीसपदी श्री महेश दळवी, उपाध्यक्षपदी श्रीमती विकांक्षा जाधव, चिटणीसपदी श्री सागर मोंडकर, खजिनदारपदी श्री तुषार लोणे, सल्लागारपदी श्री निलेश जगताप, सदस्यपदी श्री उमेश घाडी व श्री मंगेश घाडी यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम युनियन फलकचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सभासद कामगार बांधवांना राज्य सहचिटणीस श्री सर्वेश सावंत यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर नगरपंचायत अधिकारी यांच्यासोबत संबंधित युनियनच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. सदर प्रसंगी महिला आघाडीच्या सौ प्रांजल राणे, उपविभाग अध्यक्षा मानखुर्द विधानसभा, माजी विभाग अध्यक्षा वानिवडे सौ अर्पिता राघव, महाराष्ट्र सैनिक बबलू परब, महेश नलावडे, हेमंत मोंडकर, सिद्धार्थ जाधव, सचिन राणे इत्यादी पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक तसेच कामगार युनियन सभासद उपस्थित होते. Bureau news, kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.